परंपरागत हॉटेल व्यवसायातील जोशी कुटुंबीयांच्यातर्फे शंकर विलास हे हॉटेल सुरू करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून या परिवाराची त्यांच्या वडिलांच्यापासून शुद्धतेचा परिपाक हा फक्त चंद्रविलासमध्ये च्या माध्यमातून सुरू झाला. गुरुवार पडद्यावर सुरू झालेलं हॉटेल, त्याच्यानंतर संतोषच्या ठिकाणी घेतलेलं त्यांनी हॉटेल, त्याचबरोबर साताऱ्यामध्ये आज या महत्त्वाच्या मुख्य रस्त्यावर सामान्य लोकांच्यासाठी जेवणाचं ठिकाण हे या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. अर्थात योग्य दरात योग्य दरात चांगल्या प्रतीचं, उच्च प्रतीचं जेवण ही लोकांना मिळावं ही त्यांची मनापासूनची भावना आहे. आपण जर पाहिलं तर स्वच्छता हा त्यांचा धर्म आहे. मी त्यांच्या वडिलांच्यापासून ह्या संपूर्ण पिढीला ओळखतो आणि की कायम कुठल्याही हॉटेलमध्ये असं तुम्हाला दिसणार नाही की मालक खांद्यावर नॅपकिन टाकून फिरतो आणि ते नॅपकिन हे तिथं साफसफाई करणे स्वतः मालकच साफ करायचे. अशी ही परंपरा मधु वसंत शेटनी ही सुद्धा या पद्धतीनं चालू ठेवली आणि आज शहरामध्ये एक उच्च प्रतीचं हॉटेल नाव मिळवलं त्यांनी आणि प्रतिष्ठाही व्यवसायाला मिळवून दिली, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
मी त्यांच्या वडिलांपासूनचा व्यवसाय वृद्धिंगत केला, गुणवत्तेतही वाढवला, काळानुसार त्यात बदल करत गेले. सातारा शहरात त्यांनी अनेक शाखा काढल्या, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात पुण्यालाही त्यांनी शाखा काढल्या आणि आपल्या कुटुंबियांचं नाव, या व्यवसायाचं नाव त्यांनी वृ- वृद्धिंगत केलं. हे करताना गुणवत्तेची कुठेही त्यांनी तडजोड केली नाही. स्वच्छ सर्व कामगारांच्या जीवनाचं त्याने अभ्यास करून त्यांना योग्य तो न्याय मिळेल हेही ते बघत राहिले. त्यामुळे त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत होत गेला. हा व्यवसाय वृद्धिंगत करताना त्यांच्या कुटुंबियांची, त्यांचे भाऊ असतील, पुतणे असतील, त्यांच्या घरातल्या सगळ्यांची त्यांना चांगली साथ मिळाली. आणि ही यशस्वी घोडदौड करताना आज त्यांनी एक वेगळं नवीन दालन या देवी चौकात सुरू केलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना, कुटुंबांना, विशेषतः काही सण समारंभ साजरे साजरे करायचे असले, महिलांच्या भिशी वगैरे असतात, त्या त्या ठिकाणी भोजन थाळी ही व्यवस्था त्यांनी केली. ही वेगळ्या प्रकारची व्यवस्था सातारकरांना निश्चित आवडेल आणि त्यांच्या व्यवसायाला मी मनापासून शुभेच्छा
नावाने आम्ही नवीन व्यवसाय सुरू करत आहोत. शंकर विलास या अ, हॉटेलमध्ये आम्ही थाळी लोकांना देणार आहोत. त्याचा सातारकरांनी लाभ घ्यावा आणि आज ह्या कार्यक्रमाला नगराध्यक्ष अमोल मोहिते, डॉक्टर अच्युतराव गोडबोले, प्रकाश गवळी हे मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचा मी आभार मानतो. त्याचबरोबर जयंतदादा भोसले हे सुद्धा उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार मानतो.
एक नवीन हॉटेल आपल्या इथं साताऱ्यात आज नवीन उद्घाटन झालेलं आहे. जसं की सातारचा एक कंदी पेढा जसा प्रसिद्ध आहे, तसं आज आपलं चंद्रविलास ही एक सातारची ओळख एक नवीन निर्माण झालेली आहे आपल्या वसंत शेठच्या माध्यमातून. वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता आणि वेगवेगळ्या प्रकारची ही जी नवीन त्यांनी दालनं ओपन केली होती, त्यात आज एक एक मानाचा तुरा म्हणता येईल सातारकरांसाठी एक थाळी जी आपल्या शहरात कुठं मिळत नव्हती, शाकाहारी थाळी, तिचं दालन आज चालू केलेलं आहे. आणि हे सगळ्यात उत्कृष्ट पद्धतीचं त्यांचं पहिल्यापासून काम आहे. म्हणजे याच्या हॉटेलिंगमध्ये क्वालिटी, स्वच्छता ह्या गोष्टींवर पहिल्यापासून त्यांचा जोर आहे आणि ह्याच पद्धतीनं ते चांगल्या प्रतीचं आपल्याला इथं साताऱ्यात थाळी सिस्टीम एक उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो व सातारकरांनी आवर्जून येऊन याचा लाभ घ्यावा असं सगळ्यांना मी विनंती करतो.
म्हटल्यानंतर निघणार कोणी त्यात.